मागील काही दिवसांपासून राज्यात तीव्र उकाड्याचा सामना करावा लागत होता. मात्र आता राज्यात पावसाला सुरुवात झाली आहे, ज्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळाला. काल संध्याकाळपासून विदर्भातील अनेक जिल्ह्यात पावसाची हजेरी लावली आहे. चंद्रपुरात दुपारनंतर वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यात वरोरा तालुक्यात वादळी वाऱ्याने गारपीटही झाली. हवामान विभागाने पुढील दोन ते तीन दिवस या भागात पावसाचा अंदाज वर्तवलाय. आज विदर्भातील पूर्व भागात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. तसेच सकाळी विदर्भातील काही भागात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली होती. आपण पावसासंदर्भातील सर्वात महत्त्वाची बातमी पाहतोय. राज्यातील इतर भागात सध्या ढगाळ वातावरण आहे. पुढील काही दिवसात राज्यातील विदर्भ, मराठवाड्यात पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. दरम्यान आज विदर्भातील वरोरा परिसरात वादळी वाऱ्यासह गारपीट झालंय. यामध्ये आपण पाहू शकता की बोराच्या आकाराच्या या गारा पडताना दिसत आहेत. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.
टाका टाका याच्यात टाका.
ठेवा ठेवा, मोठी आहे.